सोलापूर पुणे महामार्गावरील शेटफळ गावाजवळ असलेल्या उड्डाणपुलावर भीषण अपघात झाला आहे. एका दुचाकीस्वाराला भरधाव वाहनानं धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. दुचाकीस्वार बापू हरिबा निळे, राहणार वडाचीवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असं मृताचं नाव आहे. ही घटना आज शुक्रवार 22 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30च्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार बापू हरिबा निळे हे आपली दुचाकी क्रमांक MH 45 AT 0260 वर वडाचीवाडी येथे जात होते. ते शेटफळ गावाजवळ आल्यानंतर त्यांना अज्ञात वाहनानं धडक दिली. या धडकेत बापू हे खाली पडले, तेव्हा त्यांच्या डोक्यावरून अज्ञात गाडीचं टायर गेलं आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख उमेश भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मोहोळ येथून खाजगी रुग्णवाहिकेद्वारे मृतदेह मोहोळ शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.